नमस्कार, माझे नाव दृष्टी Dattatraya Rathi. आज मी 1 ते 11 श्लोक बोलणार आहे. श्रीराम. प्रातकाळी उठावे, काही पाठांतर करावे, येताना शक्ती आठवावे सर्वोत्तमाशी श्रीराम. ज्या ज्याचा जो व्यापार तेथे असावे खबरदार, दुश्चिंतपणे तरी पोर वेढा लावी श्रीराम. या कारणे सावधान एकाग्र असावे मन, तरी मग घेविता भोजन गोड वाटे श्रीराम. पुढे भोजन झाली यानवरी, काही वाची चर्चा करी, एकांती जाऊन विवरी नाना ग्रंथ श्रीराम. ऐक सदैवपणाचे लक्षण, रिकामा जाऊ नेदी एक क्षण, प्रपंच व्यवसायांचे ज्ञान बरे पाहे श्रीराम. अचूक यत्न करवेना, म्हणून केले ते सजेना, आपला अवगुण जाणवेना काही केल्या श्रीराम. आधी कष्ट मग फळ, कष्टची नाही ते निर्फळ, साक्षेपे विन केवळ वृथा पृष्ठ श्रीराम. जवरी चंदन झिजेना, तव तो सुगंध कळेना, चंदन आणि वृक्ष नाना जगत होती श्रीराम. पेरिले ते उगवते, उसने द्यावे घ्यावे लागते, वर्म काढिता भंगते परांतर श्रीराम. लोक नाना परीक्षा जाणती, अंतर परीक्षा नेनती, तेने प्राणी करंटे होती, संदेह नाही श्रीराम. विद्या उदंडची श्रीकला, प्रसंगमान चुकतीची गेला, तरी मग तये विद्येला कोण पुसे श्रीराम. कष्टे विन फळ नाही, कष्टे विन राज्य नाही, केल्यामुळं होत नाही साध्य जनी श्रीराम. धन्यवाद.